भारतीय सैन्यदलाचे 'ऑपरेशन सिंदूर' यशस्वी झाल्याबद्दल एकनाथ शिंदे यांनी भारतीय सैन्यदलाचं अभिनंदन केलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भारतीय सैन्यदलाचं 'ऑपरेशन सिंदूर' यशस्वी करून दाखवल्याबद्दल सैन्य दलाचं आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह यांचं अभिनंदन केलंय. तसंच पाकिस्तानला जशास तसं प्रत्युत्तर दिल्याबद्दल तमाम देशवासियांच्या वतीने त्यांनी आभार देखील मानले आहे.
आया बहिणींच्या समोर, लाडक्या बहिणींच्या समोर त्यांचं जे काय कुंकू पुसण्याचं काम, त्यांच्या कर्त्या पुरुषांचं, पतींचं गोळ्या घालून हत्या करण्याचं पाप ज्यांनी केलं, माणुसकीला काळीमा फासण्याचं काम ज्यांनी केलं, त्यांना, त्या दहशतवाद्यांना आणि पाकला आदरणीय प्रधानमंत्री, आम्ही अगोदरच सांगत होतो, आदरणीय प्रधानमंत्री जशास तसं उत्तर देतील आणि ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून आमच्या लाडक्या बहिणींचं, मुलीबाळींचं आणि जे काही कुंकू पुसण्याचं पाप केलं त्यांना धडा शिकवलाय.
सर, हिंदी.